श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर शेंगदाणे भाजत आहे मी इथं. दुपारी सगळे कामं झाल्यावर, स्वयंपाक वगैरे सगळे कामं झाल्यानंतर मी निवांत जरा जवसाची चटणी, शेंगदाण्याची चटणी करण्यासाठी घेतलं होतं इथं. हा दिवस आहे सोमवारचा, म्हणजे बौद्ध पौर्णिमा. मला पौर्णिमेसाठी सत्यनारायणची पूजा पण मांडायची होती आणि जरा एक सुतक होतं आम्हाला सकाळी, ते सुतक पण फिटलं होतं. त्याच्यानंतरच मी चार वाजता देवपूजा पण केली आणि सत्यनारायणची पूजा पण केली आहे. असंच व्हिडिओला कंटिन्यू राहा, तुम्हाला सत्यनारायणची पूजा पण कशी मांडली आहे, मी काय करते बघायला भेटेल. सोमवार बाजार होता, त्यामुळे बघा इथं भाजी आणलेली होती सगळी. बाजारातून काय काय आणले बघा, केळी, टोस्ट, फरसाण. आठवड्यातून एकदाच बाजार असतो ना सोमवारचा दिवस, मग आठवड्याभरची भाजी पूर्ण. आणि असं पण काय पण चटपटीत ताजं ताजं बाजारात खूप छान भेटतं खायला. फरसाण वगैरे गरम गरम तिथं बनवलेलं असतं ताजं ताजं. बा शेव, फरसाण, टोस्ट. आणि इथं भाजी काय आणली बघूयात आपण. हे बघा, कोबी, पालक, अजून एक पालक आहे, काय फ्लावर होता, कोबी आहे, कोथिंबीर, वांगी, गवारी, भेंडी, मिरच्या, काय काय दिसतंय सगळं. सोमवारी बटाटे वगैरे भाजी आणलेली होती सगळी. बघा, पूर्ण मी तर भाजी काढून घेतली. हे दीड दोन तीन वाजले असतील तेव्हा आणली होती ह्यांनी. दुपारी सगळी माझी कामं वगैरे सगळं झालं होतं, स्वयंपाक वगैरे, भांडी हे काय घासून ठेवलेत, सकाळची भांडी घासून ठेवली होती नितळायला पाणी, आणि दुपारची भाजीपाला काढला होता. आता हा मी नीट ठेवते फ्रीजला लावून सगळं व्यवस्थित. नाही बघा फ्रीजच्या भांड्यात असं ठेवत असते मी वेगळं वेगळं करून. गवारी नीट करण्यासाठी इथंच भरले भांड्यात, काढून ठेवले, नीट करूनच डायरेक्ट ठेवते, म्हणजे घेतले की पटकन करायला येते. वांगी वगैरे असं सगळं खालच्या त्या भाजीच्या ट्रेमध्येच ठेवत असते मी सगळं वेगळं वेगळं साईड साईडला सगळं एक एका. भेंडी, वांगे, तरी टोमॅटो आणले नव्हते, लक्षात नाही वाटतं त्यांच्या, टोमॅटोच नाही आणले. कोबी, फ्लावर, बटाटा, कांदे, लसूण घरात होतं. सगळं भाजी लावून घेते मी. याच्यानंतर मला पूजा मांडायची होती, देवपूजा करायची होती. मी देव सगळे स्वच्छ करून ठेवले होते. आज मी ह्याच्याने देव स्वच्छ केले होते, पितांबरीनं वगैरे सगळं स्वच्छ करून घेतले होते. इथं आंबे, केळी आणली होती. हे बघा इथं सगळं रोज दाखवते मी देवपूजा, म्हणून आज फास्टमध्ये घेतली होती. पौर्णिमा होती त्याच्यामुळं मी हे बघा हळदीत असं कवड्या भिजवून घेतल्या होत्या, गुलाबजल टाकून, गुलाबजल अत्तर लावलं होतं आणि त्यात सगळ्या कवड्या भिजवून घेतल्या होत्या हळदीच्या पाण्यात. तांदूळ बदलले होते.
अन्नपूर्णाच्या मूर्तीच्या खालचे, श्रीयंत्रातले, कवड्यांच्या भांड्यातले, असे सगळ्यातले मी तांदूळ बदलत असते पौर्णिमेला. हे बघा, इथं देव कसे टाक घासले होते सगळे. हे मी तुम्हाला टाक दाखवते अंबाबाईचे वगैरे ते. असं सगळं स्वच्छ करून सगळं व्यवस्थित घेतलं होतं करून. इथं स्वामींचा अभिषेक करून घेतला, पौर्णिमा होती म्हणून. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. असं श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत मी सगळा अभिषेक करून घेतला होता. परत पोराने फुलं आणली होती बघा इथं जास्वंदाची. सगळे देवपूजा करून घेतली. हे बघा सगळं मी एक चार वाजता देवपूजा केली होती. जरा एक सुतक होतं आम्हाला सकाळी, ते सगळं स्वच्छता सगळं म्हटलं घर स्वच्छ करायचं आणि मगच पूजा करायची म्हणून देव वगैरे सगळे स्वच्छ उजळवून घेतले होते आज पेतांबरीनं वगैरे, आणि मगच मी देवपूजा केलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी लगेचच सत्यनारायणची पूजा मांडायला घेतली होती इथं. हे बघा, सत्यनारायणची पूजा मांडताना पहिल्यांदा खालची फरशी पाणी टाकून पुसून घ्यायची. नंतर त्या फरशीवर हळदी कुंकू टाकायचं थोडं, मग चौरंग ठेवायचा. चौरंगावर पण हळदी कुंकू टाकायचं, एक स्वस्तिक काढायचं रांगोळीचं. खाली पण चौरंगाच्या काढू शकता, माझ्या लक्षात नाही वाटतं, मी काढलं नाही. खाली पण रांगोळीने एक चौरंगाच्या स्वस्तिक काढून घ्यायचं आणि मग चौरंग ठेवायचा. स्वस्तिक काढल्यावर पाटावर हळदी कुंकू. सत्यनारायणच्या पूजेला पांढरं वस्त्र लागतं. आपल्या केंद्रातल्या ह्याच्यात आहे पुत पुस्तक भेटतं केंद्रातून आपल्याला सत्यनारायणाच्या कथेचं. कोणाला पाहिजे असेल किंवा काय माहिती पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. सत्यनारायणच्या पूजेला पांढरं वस्त्र लागत असतं खाली अंतरायला, आणि चारी बाजूला चार चौरंगाच्या चारी कोपऱ्यांना आंब्याचे डहाळे बांधायचे असतात. हे बघा, हा सत्यनारायणचा फोटो आहे, तो मी मांडला. त्याला पण फोटोला पण पांढरं वस्त्र घातलं आहे मी. या तांब्याला असं आठ बाजूंना अष्टदिशांना असं हे हे ओढून घेत आहे, रेषा ओढत आहे आठी दिशांना. स्वस्तिक काढलं तरी पण चालतं, मध्ये एक स्वस्तिक काढायचं. याच्यात अष्टदल कमल गव्हाने अष्टदल कमल काढायचं. पुस्तक आहे केंद्राचं सत्यनारायण कथेचं ना, एक आपल्याला ग्रंथ भेटतो सत्यनारायण पूजेचा. त्या ग्रंथात सगळी माहिती आहे, कशी पूजा मांडायची, काय घ्यायचं, काय करायचं, काय नाही. दर पौर्णिमेला अशी सत्यनारायणची पूजा घरच्या घरी मांडलेली खूप चांगली असते. मी आता वर्ष दीड वर्ष झालं मांडते. आता माझ्या चौदा पंधरा पौर्णिमा झाल्या असतील. दर पौर्णिमेला कधी तर एखादी चुकत असेल कशामुळं तर तर दर पौर्णिमेला काहीसुद्धा अवघड नाही, कोणी ब्राह्मण लागत नाही, कोणीसुद्धा लागत नाही.
मी बघा एका हाताने कॅमेरा धरलाय आणि एका हाताने हे माझं काम चालू आहे. ते पानं त्यात तांब्यात टाकायचं वगैरे. हे सगळं पूजा कशी काय मांडायची सगळं त्या पुस्तकात आहे. कथा वाचायची आहे, पाच अध्याय आहेत आणि पाच अध्याय वाचून घ्यायचे. पुन्हा आरती करायची, रव्याचा नैवेद्य दाखवायचा आणि तीन सुपाऱ्या लागतात, दोन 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 जोड पानं लागतात, अशी सहा पानं खाऊची चालतात, नसेल तर आंब्याची पण चालतात. दोन पानं ठेवायची, त्याच्यावर एक सुपारी ठेवायची. एक असते आपली कुलदेवता, एक असते गणपती, एक असते वरुण देवता. आणि खाली गव्हाची रास घालून तांब्या ठेवायचा. तांब्यात एक नाणं, हळदी कुंकू, अक्षता आणि फूल व्हायचं तांब्याला. आणि मग पुन्हा श्रीकृष्ण ठेवायचा. आणि खाऊची पानं नसतील तर विड्याची म्हणजे तर मग आंब्याची ठेवली तरी पण चालतात. असं करून साधी सोपी घरच्या घरी पूजा मांडायची आहे. काय साहित्य असो नाही तर नसो. हे बघा, मी आंब्याचीच पानं घेतली आहेत इथं. जी काय फुलं असतील ते अवेलेबल ते ठेवायची. हे बघा, इथं मी दिवा वगैरे समय लावून घेते. छोटे कमळाचे दिवे आहेत ते लावून घेते. हे दिवे लावतानाच बरोबर मी दिवे लावत असं आपल्या ह्याच्यावर लढाई चालू आहे भारत आणि पाकिस्तानची, त्यामुळं मी सैनिकांसाठी सुद्धा प्रार्थना केली आहे आजच्या पूजेत. पौर्णिमेनिमित्त आमच्या सैनिकांना उदंड आयुष्य भेटू देत, ते आहेत तिथं सीमेवर लढतायत म्हणून आम्ही इथं सुखी आनंदी आहोत, असं म्हणून मी दिवे लावताना पण प्रार्थना केली होती. हे बघा, छोटे छोटे दोन दिवे लावून घेत आहे. पौर्णिमेचं रांगोळी काढून घेतली. अशी माझी पूजा होते. असं खूप छान घरात चांगलं वाटतं अशी पूजा वगैरे मांडली की खूप छान वाटतं. मला वेळच पुरत नाही, नाहीतर भरपूर काहीतरी करायचं असतं. तेव्हा इथं मी प्रसादासाठी पुन्हा इथं नैवेद्याला शिरा करत आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीला शिऱ्याचा नैवेद्य असतो, गोड शिरा दाखवायचा. आणि त्या तिन्ही सुपाऱ्या आहेत त्यांच्या पुढं साखरेच्या वाट्या असतात, तीन साखरेच्या वाट्या ठेवायच्या. तुळशीची पानं लागतात एक आठ दहा, आणि जे काय ऋतूनुसार जी काय फुलं असतील ते फुलं लागतात. एक थोडी फुलं, चार फुलं आणि तुळशीची पानं, साखर असं लागतं नैवेद्याला. त्या पूजेच्या पुस्तकात सत्यनारायणच्या सगळीच माहिती आहे. त्याच्यात फक्त वाचून वाचून त्याप्रमाणे मांडत राहायचं आणि तशी तशी पूजा करत राहायची. आणि सकाळी उत्तर पूजा करायची. सकाळी पूजेतून बाळकृष्णाची मूर्ती बाजूला काढायची आणि क्षमा प्रार्थना घेऊन त्या सग सर्व पूजेवर हे व्हायचं, अक्षता व्हायच्या आणि प्रार्थना म्हणून त्याच्यात एक मंत्र दिलेला आहे पुस्तकात, तो मंत्र म्हणून उत्तर पूजा करून घ्यायची. हे बघा, इथं मी रवा तुपात भाजून घेतला होता पूर्ण. आता काजू बदाम तूप टाकून भाजून घेतले. त्याच्यानंतर ते भाजून काढल्यानंतर पाणी ओतलं होतं आणि पाण्यात पहिल्यांदा रवा हे करून घेतला होता, वाफलवून घेतला होता. त्याच्यानंतर मग मी साखर टाकले. पहिला पाण्यातच रवा शिजवून घेतला.
नंतर मग साखर टाकून थोडा वेळ झाकून ठेवला होता. परत आणि तुपाची धार वरनं सोडली होती. खूप छान झाला होता शिरा प्रसादाचा. आणि बघा, हा इथं कटिंग करून आला होता. मी ह्याला केस दाखव बघू कशी कापलेत म्हणत होते. इथं माझी पूर्ण पूजा मांडून झाली होती. मी उभा कॅमेरा घेऊन शूट केलं होतं शॉर्ट व्हिडिओसाठी, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ हा असा येत आहे उभा. पुन्हा सोमवार पण होता म्हणून मी संध्याकाळी महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केला होता. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून अभिषेक करून घेतला होता. घरातच बेलाचं पान होतं, मी आदल्याच दिवशी पानं तोडून ठेवली होती. अकरा एकवीस पानं ठेवते मी काढून. बघा, पिंडीवर हात लावून मंत्र कालभैरवाष्टक, शिवमहिमा स्तोत्र, रुद्रात पठण काही पण करू शकतो आपण. पिंडीवर अभिषेक करून घेतला, पिंड बाजूला काढून पुसून वगैरे घेतली स्वच्छ कपड्याने आणि पाणी काढून ठेवलं होतं भांड्यात. मग त्याच्यावर बेल वाहिले मग मी, आणि कुमकुमार्चन पण केलं होतं, पण त्याचा व्हिडिओ नाही मी टाकला. परत व्हिडिओज करत बसले असते तर खूप मोठा व्हिडिओ झाला असता आणि मग मला पूजा करायला वेळ भेटला नसता, म्हणून मी तो व्हिडिओ नाही केला. पौर्णिमा होती म्हणून मी कुमकुमार्चन पण केलं होतं. पौर्णिमेच्या दिवशी ह्या सेवा करायच्या असतात. घरच्या घरी सत्यनारायण, कुमकुमार्चन, उंबऱ्याला हळदीचं लेपन वगैरे लावून रांगोळी काढायची, ह्या अशा छोट्या मोठ्या गोष्टी पौर्णिमे दिवशी करत असतं. कोण कोण ते हे करतं, कुंचनच्या सेवा पण करतात काही सेवेकरी शुक्रवार मंगळवारी पौर्णिमेच्या दिवशी. माझ्याकडे काही कुंचन वगैरे नाही अजून. मी आपलं हे श्रीयंत्रावरच्या पौर्णिमेच्या सत्यनारायण ह्या अशा सेवा करत असते. सगळी पूजा इथं मांडून घेतली होती. मला पण कुंचनची सेवा करायची आहे. बघ, हे बघ, ह्या अशा तीन सुपाऱ्या विड्याच्या पानांवर मांडायच्या, चारी बाजूला असं आंब्याच्या डहाळ्या ठेवायचं. तेवढं छोटंसं असं घरात डेकोरेशन केलं होतं, खूप छान वाटत होतं अशी पूजा केली.